नमस्कार मित्रांनो, Scholar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शंभर मराठी म्हणी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपलेच दात आपलेच ओठ, ओठात एक पोटात एक. आधी पोटोबा मग विठोबा. आपला हात जगन्नाथ. माकडाच्या हातात कोलीत. भीक नको पण कुत्रा आवर. भरवशाच्या म्हशीला टोणगा. दुभत्या गाईच्या लाथा गोड. गोगलगाय नि पोटात पाय. गाढवांचा गोंधळ लाथांचा सुकाळ. उंदराला मांजर साक्ष. अडली गाय फटके खाय. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. हिरा तो हिरा, गार ती गार. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. शीतावरून भाताची परीक्षा. मेल्या म्हशीला मणभर दूध. नावडतीचे मीठ अळणी. ताकापुरती आजी. कोल्हा काकडीला राजी. नव्याचे नऊ दिवस. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. दुष्काळात तेरावा महिना. झाकली मूठ सव्वा लाखाची. एक ना धड भाराभर चिंध्या. एक घाव दोन तुकडे. एका हाताने टाळी वाजवता येत नाही. तेरड्याचा रंग तीन दिवस. चोराच्या उलट्या बोंबा.
अंगापेक्षा बोंगा मोठा. एका पिसाने मोर. पी हळद अन हो गोरी. माकडा हाती माणिक मोती. खाई त्याला खवखवे. ओठात एक अन पोटात एक. बैल गेला नि झोपा केला. अडला हरी गाढवाचे पाय धरी. उथळ पाण्याला खळखळाट फार. आधीच तारे त्यात शिरले वारे. आयत्या बिळात नागोबा. नाचता येईना अंगण वाकडे. बाप तैसा बेटा. पळसाला पाने तीनच. दिव्याखाली अंधार. चोरावर मोर. पायावर धोंडा पाडून घेणे. बळी तो कानपिळी. गाढवाला गुळाची चव काय? हातच्या काकणाला आरसा कशाला? सरड्याची धाव कुंपणापर्यंत. शिंक्याचे तुटले बोक्याचे फावले. वासरात लंगडी गाय शहाणी. बुडत्याचा पाय खोलात. पालथ्या घागरीवर पाणी. नाकापेक्षा मोती जड. नाक दाबले की तोंड उघडते. लहान तोंडी मोठा घास. शेंडी तुटो की पारंबी तुटो. भिंतीलाही कान असतात. हाती काम मुखी नाम. हातावर कमवावे पानावर खावे. असतील शिते तर जमतील भुते. असंगाशी संग प्राणाशी गाठ. उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी.
ऐकावे जनाचे, करावे मनाचे. करावे तसे भरावे. कोळसा उघळावा तितका काळाच. देश तसा वेश. नवी विटी नवे राज्य. नाव मोठे लक्षण खोटे. पाचामुखी परमेश्वर. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. भीड भिकेची बहीण. रात्र थोडी सोंगे फार. लेकी बोले सुने लागे. हाजीर तो वजीर. चुंभा जळला तरी पीळ जात नाही. पुढच्याच ठेच मागचा शहाणा. कानामागून आली आणि तिखट झाली. नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. पाण्यात पडलं की पोहता येते. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. आंधळे दळते नि कुत्रं पीठ खाते. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे श्यामभट्टाची तट्टाणी. घरचे झाले थोडे अन व्यायाने धाडले घोडे. गाढवाला दिला मान नि त्याने केले उंच कान. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून तयारी. अंतकाळापेक्षा मध्यान्हकाळ कठीण.
आले राजाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. या कानाने ऐकायचे ने त्या कानाने सोडून द्यायचे. हत्ती गेला आणि शेपूट राहिले. ज्याच्या हाती ससा तो पारधी. काकडीची चोरी फाशीची शिक्षा. मनी वसे ते स्वप्नी दिसे. भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा. विद्यार्थी मित्रांनो, खालील म्हण पूर्ण करा. ताकापुरती टिंबटिंब. या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.